आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार आहेत. यशवंतजी, खरं तर एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते या निमित्तानं एकत्र बघायला मिळाले, काय नेमक्या भावना आहेत?
अ, बाळासाहेबांचा आज स्मृतिदिन आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व आहे सगळ्यांसाठी, संपूर्ण देशासाठी खरं तर आदर्श व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा स्मृतिदिनानिमित्त दोन बंधू एकत्र येऊन अभिवादन करतायत, बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतात. यामध्ये आम्हा महाराष्ट्र सैनिकांना कि किंबहुना शिवसैनिकांना दोघांनाही खूप खूप सुखावणारा हा क्षण आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
महाराष्ट्राला, मुंबईला सुखावणारा, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षित असलेला हा क्षण या ठिकाणी बघायला मिळाला.
हो, नक्कीच ना. मी तेच म्हटलं की असे क्षण दुर्मिळ असतात. त्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त तो पाहायला मिळालेला आहे आणि केवळ शिवसैनिक किंवा महाराष्ट्र सैनिक नाही, तर संपूर्ण मराठी माणसं ह्या क्षणामुळे सुखावली गेली आहेत.
दुसरा एक वेगळा प्रश्न विचारते, अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा खरं तर दाखल करण्यात आलेला आहे का तर छत्रपती शिवाजी महाराज यांची धूळखात पडलेला पुतळा त्यांनी साफ केला आणि पूजा केली.
आणि वाईट चुकीचं काय केलं? आणि त्यांनी काल वक्तव्य केलं ना, महाराजांसाठी जर माझ्यावर केस पडत असेल तर मी ते आनंदाने स्वीकारायला तयार आहे. ठीक आहे ना, राजकीय जीवनामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी आणि छोट्या मोठ्या केसेस पडत असतात.
पण अशा पद्धतीनं जो पुतळा गेल्या चार महिन्यापासून प्रतीक्षित होता त्याचं कुठेतरी आज या ठिकाणी अमित ठाकरेंनी इनॉग्रेशन केलं होतं.
तो ज्या पुतळा धुळखात पडला होता, लिटरली धुळखात पडला होता, त्याचं अनावरण आम्ही ज्यांनी केलं. जर मंत्र्या संत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्य मुख्यमंत्र्यांना वेळ मिळत नाही, त्या रस्त्यावरून अनेकदा जातात तर वेळ मिळत नसेल, तर अशा पद्धतीने महाराष्ट्रांचा अवमान, महाराजांचा अवमान होत असेल, तो अवमान आम्ही कुठेतरी दूर केला.
कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.